Rashtraay Swaha.
Chhatrapati Shivaji महाराजांनी पण हाच कायम विचार केला ना. अफजल खान बोलवायला आला होता, चल ये, गेले का ते? नाही. माहिती आहे त्यांना, मी नाही लढू शकत. एकतर सपाट मैदानावर मी लढाई लढूच शकत नाही, तेवढी पॉवरच नाही माझ्याकडे, तेवढे सैनिक नाहीत, तेवढे शस्त्र सामुग्री नाही, तोफा नाहीत, बंदुका माझ्याकडे काहीच नाही आहे. हे 40-50 हजार मावळ्यांना घेऊन 4-5 लाखांसमोर मी कसा लढू? हत्ती दळ हे काय काय आहे त्यांच्याकडे. मग उपयुक्ततावाद, मग दोन मार्ग समोर, एक तर डायरेक्ट जाऊन भिडायचं किंवा थांबायचं आणि वाट बघायची, वेट अँड वॉच. चहा दिलाय म्हणून लगेच प्यायचा नसतो, लगेच प्यायला की तोंड भाजतं, थंडा करके पिओ, जे मोदी करतात. savarkar, शिवाजी महाराज अंमलात आणतात. कुठलाही निर्णय पटकन घ्यायचाच नसतो, सतत विचार सुरू राहायला पाहिजे. काय काय बुद्धिबळासारखं डोकं चाललं पाहिजे राजकारणी माणसाचं. ज्याला समाजाचं नेतृत्व करायचं आहे त्याचं डोकं बुद्धिबळासारखं चाललं पाहिजे. हे इकडनं जाऊन जास्तीत जास्त समाजाचा फायदा कुठल्या कारणाने होणार आहे, मग त्याच्यात थोडी माझी बदनामी झाली तरी चालेल. मग शिवाजी महाराजांनी काय केलं, अफजल खानाला पत्र पाठवले, आम्ही तुम्हास घाबरतो. मग ते खरंच घाबरट होते का? नाही. शिवाजी महाराजांना घाबरट असं म्हटलं तर आपली जीभ झडेल हो. पण पाठवली ना पत्र. किती लिमिटपर्यंत माणूस शांत राहिला असेल. काही केल्या महाराज खाली उतरतच नाही आहेत प्रतापगडाच्या, लढायला येतच नाही आहेत. म्हणून शेवटी अफजल खानाने महाराजांचं जे दैवत तुळजापूरची तुळजा भवानी, तिची मूर्ती तोडली. माझ्या दैवताला तोडल्यावर तर आता तर महाराजांची सटकणार आणि उतरणार आणि लढायला येणार. लढायला आले की त्याला संपवणं सोपं आहे, माहिती आहे अफजल खानाला. पण त्यांचा बाप होता तो, त्याला माहीत होतं एक तुळजापूरची मूर्ती तोडली, 10 उभ्या करीन मी पुन्हा, पण आता मी जर खाली गेलो तर मी संपेन आणि मी संपून चालणार नाही, मी उभा राहायला पाहिजे. मी जोपर्यंत उभा आहे तोपर्यंत स्वराज्य टिकणार आहे. नेतृत्व उभं राहायला पाहिजे. 1000 कार्यकर्त्यांमध्ये सगळेच नेतृत्व गुण असलेले नसतात, म्हणून ते कार्यकर्ते असतात.
मग शिवाजी महाराजांनी तेव्हाही डोकं काय त्यांचं झालं असेल, मी कधी कधी बसलो ते वाचताना विचार करतो, काय महाराजांचं डोकं गेलं असेल हो, वाटलं नसेल, 10 वेळा तलवारीकडे हात गेला नसेल की जाऊन आत्ताच्या आत्ता त्या अफजल खानाची खांडोळी करून टाकावी, माझ्या तुळजाभवानीची मूर्ती तोडतोस. शांत राहिले, वेट अँड वॉच. त्याच्यानंतर त्या तुळजापूरच्या मंदिरातल्या भटजींच्या तोंडात गोमांस कोंबलं, तरी महाराज शांत राहिले. सतत पत्र पाठवत राहिले, आम्ही तुम्हास घाबरतो, तुम्ही या भेटायला, मी नाही येणार भेटायला, मला भीती वाटते तुमची. भित्रे होते का ते? लांब उडी मारायची असेल तर 10 पावलं मागं जावं लागतं. महापुरे झाडे जाती तिथे लव्हाळे वाचते. मोडेन पण वाकणार नाही असं खुळ्यासारखं प्रत्येक वेळेला नसतं चालत. कधी कधी मोडल्याचा आभास निर्माण करायचा असतो, शत्रूला असं फसवायचं असतं. शत्रूस फसवून, शत्रूस ठगवून, शत्रूचा विश्वासघात करून शत्रूवर मात करायची असते. काय केलं बाजीराव पेशव्यांनी, काय केलं संभाजी महाराजांनी? हे आदर्श आहेत. म्हणून तर 33 कोटी देव बाजूला ठेवून savarkar आंनी आरती कुणावर रचली? शिवाजी महाराजांवर. हे hindu-नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, काय वर्णन आहे. नृसिंह का दत्त म्हणाले नाहीत, का गणपती म्हणाले नाहीत, का श्रीकृष्ण म्हणाले नाहीत, का राम म्हणाले नाहीत, का हनुमान म्हणाले नाहीत, नृसिंहच का? कारण हिरण्यकश्यपूला संपवायचं होतं. पण हिरण्यकश्यपूला वरदान कोणी दिलंय? शंकरांनी दिलेलं आहे. काय वरदान आहे? कसा मृत्यू होईल तुला? ना दिवसा येईल ना रात्री येईल, ना घरात येईल ना बाहेर येईल, ना माणूस मारेल ना प्राणी मारेल, ना अस्त्रानी ना शस्त्राने. अरे मग मारायचं कसं याला? अस्त्रानी नाही, शस्त्रानी नाही, माणूस मारू शकत नाही, प्राण्यापासून तुला मृत्यू येऊ शकत नाही, दिवसा येऊ शकत नाही, रात्री येऊ शकत नाही, घरात येऊ शकत नाही, बाहेर येऊ शकत नाही. मग हिरण्यकश्यपू माजलेला आहे, ह्याला मारायचा कसा? savarkar शब्द वापरतात आणि savarkar 33 कोटी देवदेवतांमध्ये शिवाजी महाराजांना नृसिंहाचीच उपमा का देतात किंवा नृसिंह बनूनच या म्हणतात का?
मग ते अर्धा सिंह अर्धा पुरुष झाला, धड माणूस नाही धड प्राणी नाही, एकातनं सुटका झाली. दिवस नाही रात्र नाही, बरोबर मध्यान्हीला रात्रीच्या वेळेला, घरात नाही याच्यात नाही, उंबरठ्यावर, अस्त्र नाही शस्त्र नाही, नखाने फाडला. तर त्यावेळची परिस्थिती तशी होती. ब्रिटिश असे होते, हिरण्यकश्यपूसारखे माजलेले. आता त्यांना संपवायचंय, त्यांना संपवण्यासाठी राजा माझ्या शिवबा, माझ्या शिवाजी, आता नृसिंहाचा अवतार घेऊन ये. हा आळवणी आहे हो. हे hindu-नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
Rashtrayswaha.